तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्याची कसलीही चर्चा राजसाहेबांबरोबर झाली नाही. संदीपजी देखील माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघेही एकत्र, परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नयेत म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय. सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो, आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
सर, आपण तरी सर सर तरीही तुम्ही
संदर्भात अनेक महत्त्वाच्या गोष्टी Raj Thackeray यांना भेटल्यानंतर कळतात. मुंबई महानगरपालिकेसाठीची नांदी या निमित्तानं होऊ शकते का? कारण त्यांचे विचार जर आपण घेऊ शकतो तर निश्चितच युती संदर्भात.
मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही. मी स्वतः या परिसरातनं जात असताना एक नेते म्हणून मी राजसाहेबांशी बोललो. राजसाहेबांनी सांगितले चहाला ये, आणि म्हणून सांगितले की नाश्त्याचा मेनू देखील काय होता, चहा घेतला आणि खिचडी खाल्ली आणि निघालो.
Raj Thackeray सोबत घेण्यासंदर्भात पक्ष किती किती
महायुती काही मानस आहे का किंवा महायुतीच्या नेत्यांचे मध्यंतरी असं झालं होतं की मनसे अध्यक्ष Raj Thackeray महायुतीत यावं
नाही, माझी चौथी भेट आहे, तिसरी पण नाही, चौथी भेट आहे. पण त्याचं उत्तर पहिलं जे मी दिलेलं आहे तेच उत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे.
आगामी दिवसात काही वेगळे समीकरण,
त्याचं पण उत्तर तेच आहे.
एकीकडे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्रित अशी चर्चा आहे, त्यामुळे या अनुषंगाने तुमची भेटीमध्ये यावर काही चर्चा होते का?
त्याचं पण उत्तर तेच आहे ना.
मग इतर विषयांमध्ये
राजकारणात आधीच ऑलरेडी खिचडी झालेली आहे,
हो.
खिचडी खायला
घेतलेला आहे, त्या खिचडीतून काही नवनिर्माण होण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
एक लक्षात ठेवा, राजकीय खिचडी हा प्रश्न फारच मोठा आहे, तो वेगळा आहे. परंतु आज खरी खिचडी खायला मी आलो होतो, त्याच्यामुळं बाकीच्या राजकीय खिचडीची चर्चा करायची काही आवश्यकताच नाही. म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं, संदीपजी देखील सांगतील की कुठचीही राजकीय चर्चा करण्यासाठी मी इथं आलोच नाही. उलट साहेबांना देखील, राजसाहेबांना देखील वेळ होता थोडा, या परिसरात मी चाललो होतो, त्यांना भेटण्यासाठी आलो, त्यांची भेट घेतली आणि आता निघालो.
इतर विषयांमध्ये
एक मिनिट सर, सर, महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्राच्या राजकारणात अराजकीय बैठका आता सुरू झाल्यात का असं म्हणावं का?
नाही नाही, मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात. तो फक्त एखाद्याची भेट झाली म्हणजे उद्या संदीपजी आणि मी चालताना जरी भेटलो तरी आम्ही युती संदर्भात भेटलो अशी चर्चा होते, हे चुकीचं आहे. मला असं वाटतं की आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की काही भेटींकडे हे आपण देखील अराजकीय बघितलं पाहिजे आणि आजची भेट ही अराजकीय होती. आता मी इथनं <clears throat> Eknath Shinde साहेबांना भेटायला जाणार आहे, मुक्तागिरीवर जाणार आहे. तुम्ही परत असं ग्रह करून घेणार की आता मी इथं जे काय बोललोय राजसाहेबांबरोबर ते मी आता मेसेज घेऊन मुक्तागिरीला शिंदे साहेबांकडे चाललेलो आहे, असं काही झालेलं नाही. या परिसरामध्ये होतो, साहेबांची वेळ घेतली, आलो, चहा घेतला आणि निघालो.
पण सर,
तुम्ही असं म्हटलं की इतर विषय झालेले आहेत, इतर विषयांमध्ये ज्या पद्धतीनं भारत पाकिस्तानचा हा युद्धाचा मुद्दा होता त्या बाबतीत काही बोललात किंवा Raj Thackeray त्यांचे काही विचार ठेवले या बाबतीत?
नाही, नक्कीच सगळ्या राजकीय सोडून नक्कीच सगळ्या गोष्टींवर नक्की चर्चा झाली. सगळ्या चर्चा झालेल्या सांगायच्या नसतात. मुद्दा असा आहे की राजकीय गोष्टी आणि अराजकीय गोष्टी ज्याचा उल्लेख मगाशी तुम्ही केला, आज ज्या सगळ्या गोष्टी झाल्या त्या अराजकीय झाल्या आणि ज्यावेळी खऱ्या अर्थानं राजकीय करायच्या असतील आणि राजकीय करण्यासंदर्भामध्ये शिंदे साहेबांचा निरोप घेऊन किंवा राजसाहेबांचा निरोप घेऊन मी शिंदे साहेबांकडे जाईन, त्यावेळी अख्खी मोठी प्रेस कॉन्फरन्स मी आणि संदीपजी घेऊन सांगू ना आम्ही.